नमस्कार मंडळी, मी तुमची सखी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत, ज्याचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. नाणेघाटातील पाऊलखुणा या पुस्तकातील आज आपण जुन्नर तालुक्याचं लोककलेमध्ये महत्त्व पाहूयात. लोककला. वैराग्यवासी ह.भ.प. सावळेरामबाबा पिंपळवंडीकर यांनी सन 1840च्या दरम्यान लळिताद्वारे जनसामान्यांचे वास्तव मांडले. याच परिसरात 100 वर्षापेक्षा अधिक वर्षाची परंपरा असलेली उंब्रज येथील लळित प्रसिद्ध होती. 1907च्या दरम्यान राजुरी येथील आद्य सत्यशोधक शाहीर भीमराव विठ्ठल महामुनींच्या भीमपुराण या जलशाचे विदर्भात यशस्वी प्रयोग झाले. सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत दीनमित्र अंक दिनांक 5/8/1931. संपादक प्राचार्य गजमल माळी. गाढवाचं लग्न या वगनाट्याचे मूळ लेखक कैलासवासी हरिभाऊ वडगावकर, तमाशा कलावंत कैलासवासी भाऊ बापू नारायणगावकर, कैलासवासी वगसम्राज्ञी विठाबाई भाऊ नारायणगावकर व तमाशा सम्राट कैलासवासी दगडू साळी व त्यांचे चिरंजीव कैलासवासी दत्तोबा तांबे हे राष्ट्रपती पारितोषिकाचे मानकरी ठरले आहेत. अंध लावणीकार व गायक कैलासवासी खंडूजी देवजी चाळक, एकपात्री जनक कैलासवासी मुरलीधर राजूरकर, प्रसिद्ध तमाशा नर्तक कैलासवासी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर, कैलासवासी हौसाबाई काळे पिंपळवंडीकर, वगनाट्यकार कैलासवासी गुलाबराव नलावडे, नाट्य व तमाशा कलावंत कैलासवासी श्रीधर नलावडे व सुलोचना नलावडे, प्रसिद्ध हलगीवादक कैलासवासी केरबा आल्हाट, तमाशा कलावंत कैलासवासी अशोक पारगावकर, कैलासवासी माणिकराव आवटी, कैलासवासी विष्णू बांगर, कैलासवासी अहमद भेल्लेकर, कैलासवासी खंडू पायमोडे चाळकवाडीकर, वगनाट्यकार कैलासवासी शाहीर लक्ष्मण काकडे पिंपळवंडीकर, 1942 सालचा महात्मा गांधी व सुभाषचंद्र बोस यांच्यावर पोवाडा लिहिणारे शाहीर कैलासवासी बापू वामन काळवाडीकर, त्यांचे सहकारी कैलासवासी विष्णुपंत कर्डक येडगावकर या स्थानिक कलाकारांच्या समवेतच कैलासवासी तुकाराम खेडकर, कैलासवासी दत्ता महाडिक, कैलासवासी चंद्रकांत ढवळपुरीकर, कैलासवासी कांताबाई सातारकर आदी नारायणगाव या तमाशा पंढरीत संस्कारित झाले. बेल्हे येथे दरवर्षी दत्ता महाडिक पुणेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वसंतराव जगताप हे राज्यस्तरीय तमाशा महोत्सव आयोजित करतात. शिवराय कलगीतुरा संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री विश्वास बाबा सोनावणे व लोककलेद्वारे जुन्नर परिसराचे नाव जगभर नेणारे चौरंगचे सर्वेसर्वा मराठी बाणाकार अशोक हांडे यांचे कार्य उल्लेखनीय आहे. तर मंडळी, या भागामध्ये आपण याच ठिकाणी थांबत आहोत. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.